श्री स्वामी समर्थ मित्रांनो रात्रंदिवस प्रगती होत जाईल गुरुवारच्या दिवशी फक्त एवढंच करा माता देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून अन्नदानही करतात जेणेकरून देवीचा आशीर्वाद तुमच्यावर राहील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या येणार नाहीत आपण सर्वजणही देवीच्या आराधना आणि पूजा केल्याने ते आपल्यावर प्रसन्न होते तुम्ही पूजा करत असता देवी तुमच्या घरात वास करते मग वा ते प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष जेव्हा तुम्ही घरात राहता तेव्हा तुम्हाला नक्कीच जाणवते काही वेळा तुम्ही तिला पाहण्यास सक्षम देखील असाल अनेक वेळा असे घडते की देवी तुमच्या घरात वास करते पण तुमच्याच काही चुकांमुळे तुमच्या वाईट कर्मांमुळे ती परत जाते कारण त्यावेळी अनेकदा लोक चुका करत असतात लक्ष्मीचा आदर करत नाहीत असे अनेक लोक आहेत त्यांच्या घरी लक्ष्मीदेवी राहते त्यांच्या घरी कशाचीच कमी नसते धन दौलत संपत्ती जमीन जुमला पण त्यांना त्याची जाणीव होत नसेल आणि ते स्वतः तिचा अपमान करून तिला परत पाठवतात गुरुवारच्या दिवशी कोणते उपाय केल्याने माता लक्ष्मी प्रसन्न होते आणि अखंड आपल्या घरी वास करते गुरुवार हा दिवस भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा अत्यंत प्रिय दिवस आहे लक्ष्मीची पूजा केल्यास सुख समृद्धी प्राप्त होते आणि सर्व प्रकारचे अडथळे देखील दूर होतात ज्योतिषशास्त्रामध्ये लक्ष्मीदेवीला सहज प्रसन्न करण्यासाठी काही उपाय सांगण्यात आले आहेत हे उपाय केल्याने लक्ष्मी माता घरी नांदते आणि यासाठी तुम्हाला काही सोपे उपाय करावे लागतील गुरुवारच्या दिवशी मनोभावे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा करावी त्यासाठी बुधवारीच पूर्ण घर स्वच्छ करून घ्यावे घर स्वच्छ करताना हळद खडे मीठ आणि थोडेसे गोमूत्र टाकून या पाण्याने फरशी पुसावी गुरुवारच्या दिवशी मात्र फरशी पुसू नये फक्त झाडू मारावा गुरुवारच्या दिवशी फरशी पुसण्याला सक्त मनाई केली आहे आणि जर काही कारणास्तव फरशी पुसावी लागली तर त्याच्यामध्ये मीठ अजिबात घालू नये लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्यासाठी प्रथम लक्ष्मीची पूजा करा आणि त्यानंतर लक्ष्मी स्त्रोत्र श्रीसुप्तम किंवा कनकधारा स्त्रोत्राचे पठन करा धनसंचय करण्यासाठी लक्ष्मीच्या या चमत्कारिक पठणामुळे चांगले लाभ मिळतात पैशाच्या कमतरतेवर मात करण्यासाठी हा सर्वात शक्तिशाली उपाय मानला जातो सोबतच लक्ष्मी मातेचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि जीवनात सुखसमृद्धी प्राप्त होते अशी मान्यता आहे तसेच गुरुवारच्या दिवशी केस कापू नयेत गुरुवारच्या दिवशी नखं कापू नयेत तसेच कोणाचा अपमान करू नये कोणाला कटुवचनाने दुखवू नये घरातील लक्ष्मीरूपी स्त्रीचा अपमान करू नका गुरुवारच्या दिवशी ब्रह्ममुर्तावर उठून नित्यकार्य आटपून घर स्वच्छ करावं उंबरट्यावर हळदीचं लेपन करून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मनोभावे पूजा करावी उपाय पहिला गुरुवारच्या दिवशी स्नान करून एक हळकुंड पिवळ्या रंगाच्या रुमालामध्ये ठेवा हळदीने रंगवलेले तांदूळ नारळ आणि एक सुपारी त्याच रुमालात ठेवा हळदीने रंगवलेला एक रुपया त्यामध्ये ठेवून त्याची पूजा करा या उपायाने धनधान्यामध्ये वाढ होते दोन धनप्राप्तीसाठी रोज देवी लक्ष्मीची पूजा करा लक्ष्मीला एक लवंग अर्पण करा त्यामुळे लक्ष्मी प्रसन्न होते तीन अकरा कवडा शुद्ध केशरामध्ये रंगून पिवळ्या कपड्यात बांधा आणि पैसे ठेवण्याच्या जागेवर ते ठेवा त्यामुळे घरात धन येत राहते चार रात्री दहा नंतर सर्व कामे संपून उत्तर दिशेला तोंड करून पिवळ्या रंगाच्या आसनावर बसावं समोर नऊ दिवे लावावेत हे दिवे पूजा करताना विजले नाही पाहिजेत लाल रंगाचे तांदूळ घ्या त्यावर श्रीयंत्र ठेवा आणि त्याची पूजा करा हा उपाय पौर्णिमेला केल्याने धनलाभ होईल पाच प्रत्येक अमावस्येला संपूर्ण घर स्वच्छ करावं आणि आंघोळ वगैरे केल्यानंतर घरातील देव्हाऱ्यात धूप अगरबत्ती लावावी हा उपाय केल्याने देखील घरात बरकत येईल सहा सुखसमृद्धीसाठी गुरुवारी लक्ष्मी देवीच्या पूजेमध्ये कमळ किंवा गुलाबाचे फूल अर्पण करा ही फुले लक्ष्मीला खूप प्रिय आहेत आणि लक्ष्मी स्वतः कमळाच्या फुलावर विराजमान आहे लक्ष्मी फुला गुरुवारी लक्ष्मीची पूजा करताना हातात कमळ किंवा गुलाबाचे फूल ठेवा आणि लक्ष्मीच्या चरणे अर्पण करा असं केल्याने घरात सुख समृद्धी नांदेल आणि प्रगतीचा मार्ग सुखकर होतो अशी मान्यता आहे सात लक्ष्मीची पूजा करताना हे लक्षात ठेवा की प्रथम तुम्ही चार कापूर आणि दोन लवंगा घ्या यानंतर चारही कापूर जाळून त्यावर लवंगा टाकून माता लक्ष्मीची आरती करावी असं केल्याने लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि घरातील नकारात्मक शक्ती नष्ट होते लक्ष्मी देवीला प्रसन्न करण्याचा हा सर्वात सोपा उपाय आहे असं सांगितलं जातं आठ लक्ष्मी देवीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी लक्ष्मीची पूजा करताना सौभाग्याच्या सो वस्तू सोबत ठेवाव्यात आणि मग त्या विवाहित महिलांना द्याव्यात असं केल्याने सौभाग्य आणि आरोग्य लाभतं असं मानलं जातं तसेच घरात कधीही आर्थिक आणि अन्नधान्याची कमतरता भासत नाही नऊ जर तुम्हाला तुमचे घर पैसे आणि धनधान्याने परिपूर्ण असावे असे वाटत असेल तर चांदी किंवा सोन्यापासून बनलेले श्रीयंत्र स्थापित करा घराच्या ईशान्य कोपऱ्यात बसवा आणि दररोज त्याची पूजा करा हा उपाय केल्याने देखील पैशाचा मार्ग मोकळा होईल दहा लाख प्रयत्न करूनही जर तुम्ही पैसे गोळा करू शकत नसाल तर माता लक्ष्मीचा आशीर्वाद मिळवण्यासाठी तुम्ही गुंजाचे बी एका लाल कपड्यात बांधून तुमच्या तिजोरीमध्ये ठेवा अकरा बुधवारी कोणालाही कर्ज देऊ नये या दिवशी दिलेले कर्ज लवकर येत नाही ख कर्ज देण्याप्रमाणे घेण्यासाठी देखील दिवसाची काळजी घ्या आणि मंगळवारी कर्ज घेऊ नका परंतु या दिवशी लोकांकडून घेतलेले पैसे परत केले पाहिजेत बारा दर अमावस्येच्या रात्री घराच्या ईशान्येला गाईच्या तुपाचा दिवा लावावा तसेच कापसाच्या वातीऐवजी लाल सुती धागा वापरावा तसेच तुपात थोडे कुंकू टाकावे असा दिवा लावल्याने घरात धनाची आवक वाढते माता लक्ष्मीची कृपा आशीर्वाद देखील मिळतो तेरा खूप प्रयत्न करूनही पैशाची चणचण संपत नसेल तर घरातील प्रमुख व्यक्तीने रोज पांढरा चंदनाचा टीका लावावा आणि घराच्या स्वयंपाकघरातच भोजन करावे यामुळे पैशासाठी नवीन मार्ग तयार होतात चौदा रोज महालक्ष्मीचा ओम श्री महालक्ष्मी नम हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा सहा महिन्यात अनुभव येईल हो पंधरा दुकानात किंवा ऑफिसमध्ये गाईच्या पुढे उभे राहून बासरी वाजवणाऱ्या मोहक कृष्णाची लसवीत लावावे त्यामुळे उधारी लवकर वसूल होईल सोळा पिंपळ वृक्षाला पाणी घालावे त्यामुळे धनवृद्धी होण्याचा मार्ग मोकळा होतो त्या पाण्यामध्ये साखर तूप दूध घालावे ते अधिक लाभदायक ठरते सतरा ज्या घरामध्ये भगवान शंकराची पूजा होते देवता साधू गुरूंचा सन्मान होतो अशा घरामध्ये लक्ष्मी निरंतर वास करते अठरा जी स्त्री नियमितपणे गोग्रास गाईला घास बाजूला काढून ठेवते आणि गाईची पूजा करते तिच्यावर माता लक्ष्मीची कृपा कायम राहते एकोणीस आर्थिक वृद्धी होण्यासाठी माता लक्ष्मी आपल्या घरात येण्यासाठी आपण दर शनिवारी धान्य दळून आणावे नवीन केरसोनी अथवा झाडू वापरण्यास काढताना तो शनिवारच्या मुहूर्तावरच वापरण्यास सुरुवात करावी पैसा सर्वांनाच हवा आहे काही लोकांना कमी श्रमात भरपूर धन प्राप्त होते तर काही लोकांना रात्रंदिवस राबूनही अगदी अपुरा पैसा प्राप्त होतो अशा वेळी वरील उपायांचे पालन केल्यास तुमच्या परिवारावर व घरात लक्ष्मीची निरंतर कृपादृष्टी राहू शकते व्हिडिओ आवडला असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा तसेच व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांना शेअर करा कमेंट बॉक्समध्ये स्वामी समर्थ लिहायला विसरू नका धन्यवाद श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ